नमस्कार मित्रांनो, Art of Kushalमध्ये आपलं स्वागत आहे. आता इथे जे आहे एका साईडला पॉकेट ऑप्शनचा चार्ट सुरू आहे, डेमो अकाउंट आहे आणि एका बाजूला MT5चा जो चार्ट आहे तो या ठिकाणी चालू आहे. मी काय केलेलं आहे की फोनमध्ये जी स्क्रीन आहे ती स्प्लिट केलेली आहे. म्हणजे आता प्रत्येक जणाला माहिती असेल बऱ्याच लोकांनी की ॲट ए टाईम आपण दोन कुठल्या पण स्क्रीन इथे यूज करू शकतो. तर मी हा फर्स्ट टाईम ट्राय केलेला आहे की इकडे आपला जो आहे ब्रोकरचा चार्ट आणि इकडे जे आहे MT5चा चार्ट लावलेला आहे. आणि हे जे इंडिकेटर आहे ते इंडिकेटर मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती जवळपास एक वर्ष अगोदर हे इंडिकेटरची माहिती दिलेली आहे, तर ते तुम्ही बघू शकता. आणि ह्याच्यामध्ये ॲक्युरेसी जी आहे ना मित्रांनो, एकदम जर व्यवस्थित रूल फॉलो केले तर जवळपास हे 90-95% ॲक्युरेसी जी आहे ह्याच्यामध्ये भेटते हे इंडिकेटरवरती. कारण कंडिशन माहिती पाहिजे की कुठे आपण बाय करायला पाहिजे, कुठे आपल्याला इथे सेल करायला पाहिजे. तर एक आता हा जो पेअर आहे, जे की असे बरेच पेअर्स आहेत, तर मी काय करतो की शक्यतो जे आहे रिअल पेअरमध्ये ट्रेड करणं थोडंसं प्रेफर करतो. कारण की OTC मार्केटमध्ये जास्त प्रमाणामध्ये मॅन्युप्युलेशन असतं आणि तिथे काय असतं की आपल्याला जेव्हा उदाहरणार्थ एखादा हॅमर कॅन्डल वगैरे जर कुठे सपोर्टला दिसली तर तिथे काय होतं की त्या ठिकाणी आपण लॉजिकली सिम्पल आहे की ह्युमन बिहेवियर आहे, हॅमर दिसते बाय करायला पाहिजे. पण बाय केल्यानंतर तिथे काय होतं, मार्केट हे डंप होतं. तसं रिअल मार्केटमध्ये शक्यतो होत नाही. आता इथे जर तुम्हाला थोडक्यात सांगायचं म्हटलं तर इथे बघा तुम्ही, इथे दोन जे आपल्या EMAवरती डोजी कॅन्डल बनल्या, त्याच्यानंतर इथे जे आहे या ठिकाणी एक रेड कॅन्डल तयार झालं, जे की हॅमर टाईप कॅन्डल आहे. तर ही बघून आपण इथे बाय करू शकतो. पण हीच कॅन्डल जर OTCमध्ये बनली तर तिथे रिव्हर्स होतं, म्हणजे तुम्ही एंट्री बायची केली की ते सेलमध्ये जातं. तर असा हा आपला ट्रेड इथे विन झालेला आहे. आणि तुम्हीही मित्रांनो एकदम सेटअपवरती जर काम केलं तर छान प्रॉफिट याच्यामध्ये होऊ शकतं. मी जवळपास आत्ता जर म्हटलं तर बरेच दिवसापासून ह्याच्यामध्ये ट्राय करतो आहे, म्हणजे प्रॅक्टिस करतो आहे, ट्रेड करतो आहे. तर हे जे आहे एक तुम्हाला मी थोडक्यात सांगितलं की असं देखील आपण दिवसाला एक 500-1000 रुपये याच्यामध्ये काढू शकतो. पण व्यवस्थित ॲनालिसिस आणि एंट्री व्यवस्थित घेऊन. जर तुम्ही कुठे पण एंट्री घेताय, कुठे पण काही, आता तुम्ही जर इथे बायची एंट्री घेतली तर ती चुकीची आहे. बरोबर सपोर्टवरती एंट्री घ्यायची, जेणेकरून काय होतं की आपला जो स्टॉप लॉस आहे तो छोटा मिनिमम इथे होऊन जात असतो. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.